प्रेमाची परीक्षा (भाग 3 अंतिम भाग. तर रमेश खूप विचारात पडलेला असतो. नक्की काय करू? जगातली सर्व संकटं माझ्यासमोर एकाच वेळेस आली असं त्याला वाटू लागतं. तराजूच्या एका पारड्यात आई, तिने बाबा गेल्यावर कष्टाने मला छोट्याचं मोठं केलं, शिक्षण दिलं, मागेल ती वस्तू पुरवली, स्वतःचं पोट मारून मला दोन घास खाऊ घातले. त्यातच तिचं स्वप्न मला कंपनीमध्ये ऑफिसर म्हणून वावरताना बघायचं. तर तराजूच्या दुसऱ्या पारड्यात माझं एकमेव प्रेम प्रेरणा. तिचा विश्वास विचार करून त्याचं डोकं दुखायला लागतं. शेवटी तो प्रेरणाला कॉल करतो. थोड्या वेळाने ती सांगितलेल्या ठिकाणी येते. रमेशला बघताच तिच्या डोळ्यात पाणी येतं, कारण रडून रडून त्याचा चेहरा विचित्र दिसत होता. ती जवळच असलेल्या दुकानातून एक पाण्याची बाटली आणते. रमेशही थोडं तोंड धुवून एक घोट पितो, तेव्हा त्याला थोडी तरतरी येते. त्यानंतर काही सांगशील का मला, काय झाले? आज बाबा काय बोलले तुला? त्यांनी आपल्या लग्नाला नकार दिला का? काही बोलणार आहेस का? अशी अवस्था का करून घेतलीस प्रेरणा? तो थोडा वेळ शांत राहतो. नंतर सर्व जे तिच्यापासून लपवलेलं असतं ते सर्व तिला सांगतो. आईला ब्रेन ट्यूमर असल्याचं, ऑपरेशनसाठी 5 लाखाचा खर्च, त्या HRने नोकरीच्या बदल्यात 5 लाख मागितल्याचे, प्रकाशने तिला सोडण्याचे 10 लाखाची ऑफर दिल्याचे आणि शेवटी बाबांनी जे त्याला सांगितलं ते सर्व त्याने प्रेरणाला सांगितलं. ते सर्व ऐकून तिला खूपच वाईट वाटलं. तू हे सर्व माझ्यापासून का लपवलंस? एकदाही तुला सांगावेसे वाटले नाही प्रेरणा? तुला सांगायला वेळच नाही भेटला. वाटलं सांभाळेल मी सर्व परिस्थिती, पण एक एक प्रॉब्लेम वाढतच गेला. रमेश. मग आता काय ठरवलंस? काय सांगणार उद्या बाबांना? प्रेरणा. तुला काय वाटतं मी काय केलं पाहिजे? तू सांगशील ते करेल मी. रमेश. प्रेरणा रमेशच्या डोळ्यात बघते. त्याची अवघडलेली परिस्थिती तिला स्पष्ट दिसत होती. मग तिने त्यावरून दुसरीकडे नजर फिरवली आणि बोलू लागली, मी सांगशील ते करशील नक्की? तिने दीर्घ श्वास घेतला. तू त्या प्रकाशने ऑफर केलेले 10 लाख रुपये स्वीकार. आपल्या आईने एवढी वर्ष तुझ्यासाठी कष्ट उचलले, तिचं ऑपरेशन होणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे तुझ्या आईचं स्वप्न तुला कंपनीमध्ये काम करताना बघण्याचं. त्या 20 लाखाने तुझे सर्व प्रॉब्लेम सुटतील. आणि राहिलं माझं प्रेम, मी तर तुझीच आहे रे वेड्या. परिस्थिती मला तुझ्यापासून दूर करू शकते, पण माझ्या हृदयात तुझी जागा आहे, तिथून कुणी तुला दूर करू शकणार नाही. तेवढं बोलून ती रडायला लागते. तो तिला त्या रस्त्यावरच मिठी मारतो. आज पुन्हा तू माझं हृदय जिंकलंस. माझ्याही हृदयातील तुझी जागा कोणीच घेऊ शकणार नाही रमेश. दोघेही थोडा वेळ तसेच रडत राहतात. नंतर एकमेकांचा शेवटचा निरोप घेतात. आपला निर्णय पक्का करून तो दुसऱ्या दिवशी सकाळी प्रेरणाच्या बाबांच्या ऑफिसमध्ये जातो. तेही त्याचीच वाट बघत असतात. मग काय ठरवलंस तू? प्रेरणाचे बाबा रमेश ही त्यांच्या डोळ्यात डोळे टाकून बोलू लागतो. आज माझ्यावर खूप वाईट परिस्थिती आली. एकाच वेळेस खूप सारी संकटं आलीत. यातून बाहेर निघण्याचा मार्गही आलाय, पण त्यासाठी मला माझ्या प्रेमाचा बळी द्यावा लागणार आहे. काल रात्री मी ठरवले की आज तुमच्या ऑफिसमध्ये येऊन सांगायचं की मी प्रेरणाला सोडणार. तुम्ही तिचं लग्न लावा प्रकाशबरोबर. तिला विचारले असता तिनेही हाच मार्ग सांगितला, पण फक्त आणि फक्त माझ्या आईवर असलेल्या प्रेमापायी, माझ्या स्वप्नापायी. पण रात्री प्रेरणाशी माझं बोलणं झालं. ती जर बोलली असती की माझ्याशीच लग्न कर म्हणून, तर मला निर्णय घेणे कठीण गेले असते. पण आता नाही. काहीही झालं तरी मी प्रेरणाशीच लग्न करणार. तिच्याशिवाय माझं काहीच अस्तित्व नाही. समजलं? मी कोर्टात लग्न करायला तयार आहे. तुम्ही तयारी करा. नीट पुन्हा विचार कर. प्रेरणाचे बाबा, माझा विचार पक्का झालाय. एवढं बोलून तो त्यांच्या ऑफिसमधून निघून जातो. बाहेर येऊन तो आता विचार करू लागतो की निर्णय तर घेतलाय, पण आईच्या ऑपरेशनसाठी पैसे कसे जमवायचे? तो पूर्ण दिवस बाहेर गार्डनमध्ये बसूनच काढतो.
रात्री 8च्या आसपास तो घरी येतो. बघतो तर घराबाहेर 3 गाड्या उभ्या असतात. त्याला काहीच कळत नाही. तो घरी येतो, बघतो तर समोर प्रेरणाचे बाबा बसलेले असतात. त्यांच्याबरोबर त्यांचा फॅमिली डॉक्टर, प्रेरणाचा मित्र प्रकाश आणि तो HR head Dilip Sawant ही असतो. आई आणि प्रेरणा त्यांना चहा नाश्ता देतात. तो पूर्ण कन्फ्यूज होतो. रमेशला आलेले बघताच प्रेरणाचे बाबा त्याला बोलवतात. अरे रमेश, किती उशीर, तुझी वाट बघायची, ये लवकर. आम्हाला सर्वांना बघून तू कन्फ्यूज झाला असशील ना? हो, पण तुम्ही सर्व. रमेश, रमेश, तू तुझी प्रेमाची परीक्षा पास झाला आहेस. प्रेरणाचे बाबा, परीक्षा? कसली परीक्षा? रमेश, तुझं प्रेरणावरचं प्रेम खरं आहे का हे बघण्यासाठी मी तुझी परीक्षा घेण्याचे ठरवले. प्रेरणा आणि तुझं प्रेम प्रकरण मला कॉलेजपासून माहीत होतं. एवढ्या मोठ्या संपत्तीची ती एकटी वारसदार आहे. तू पैशापायी तिच्या प्रेमात नाही पडलास ना, हा मला प्रश्न होता. म्हणून मी एक डिटेक्टिव्ह तुमच्या मागे लावला होता. प्रत्येक गोष्टीची खबर तो मला देत होता. तुझी आई बरी आहे, तिची नजर कमी झाल्यामुळे खूप दुखत होतं. मीच माझ्या फॅमिली डॉक्टरांना तुला खोटा रिपोर्ट देऊन ब्रेन ट्यूमर झालाय असं खोटं सांगायला सांगितलं होतं. प्रकाशला तुझ्याकडे पैसे घेऊनही मीच पाठवले होते. प्रकाश तर प्रेरणाचा बेस्ट फ्रेंड मानतो. तो लगेचच मदत करायला तयार झाला आणि तो एक बिझनेसमॅन असल्यामुळे माझे AMB कंपनीचे HR head Dilip Sawant यांच्याशी मैत्रीचे नाते आहे. त्यांना कॉल केल्यावर समजलं की तुझं सिलेक्शन झालंय म्हणून. मग मीच त्यांना तुझ्याकडे पाठवून खोटं बोलायला सांगितलं. मला तुझं माझ्या मुलीवरचं प्रेम बघायचं होतं. हो, आणि तू सिद्ध केलंस. तू परिस्थितीलाही उमगला नाहीस. रमेश हे सर्व ऐकून आश्चर्यचकित होतो, पण मनात एकदा विचार आणतो की जर मी नकार दिला असता तर. त्या विचाराने पण त्याला भीती वाटू लागते. ती सर्व निगेटिव्ह विचार डोक्यातून काढून टाकतो.
थोड्या दिवसातच रमेश आणि प्रेरणाचं लग्न धूमधडाक्यात होतं. रमेश MBA कंपनीमध्ये मॅनेजर म्हणून कामाला लागून आईचं स्वप्न पूर्ण करतो. अशी अवस्था एकदा तरी तुमची झाली असेल किंवा होणार असेल आणि कोण घेणार असेल तर तो देव. तो तुम्हाला अशा परिस्थितीत टाकेल की तुम्ही चुकीचा मार्ग निवडाल आणि त्याने मांडलेल्या परीक्षेत नापास व्हाल. काही उदाहरणे देतो. पहिलं उदाहरण, एक गरीब घरातील मुलगा, आई लोकांच्या घरी भांडे घासून त्याला शिकवत असते. बाप दारू पिऊन बायको मुलगा दोघांना मारहाण करतो, मुलांची पुस्तके फाडून टाकतो. घरात अभ्यास करायलाही नीट वातावरण नाही. हे काय आहे? माझ्या नजरेतून ही देवाने त्याची अभ्यास करण्याच्या इच्छेची परीक्षा घेतलेली असते. हा सर्व खेळ देवाने मांडलेला असतो. या परिस्थितीत तो मुलगा काय करेल? पहिला मार्ग, एकतर शिक्षण सोडून काहीतरी कामाला लागेल, बाप मारतो म्हणून कदाचित पळूनही जाईल, बापावर हातही उचलेल, कदाचित बापाचा खून करून जेलमध्ये जाऊन आयुष्यही बर्बाद करेल. असं घडलेलं आहे. दुसरा मार्ग, जर दुसरा मार्ग बघितला तर बापाचा मार सहन करून अभ्यास करत राहील, मिळेल त्या उजेडात आईच्या कष्टाचं सोनं करेल. पोरगं लई हुशार आहे असे शब्द जेव्हा बापाच्या कानावर दुसरीकडून पडतील तेव्हा कदाचित त्याचा बापही सुधारेल. अभ्यास करून शिकून खूप मोठा होऊन एकदा ऑफिसर बनून सर्वांचं आयुष्यच बदलून टाकेल. दुसरे उदाहरण, एक इमानदार सरकारी अधिकारी असतो ज्याने कधीच लाच घेतलेली नाही, वांग मार्गाने पैसा कमावलेला नसतो. पण एक दिवस त्याच्या बायकोला हार्ट अटॅक येतो. मुलाच्या पुढील शिक्षणासाठी कॉलेजमध्ये डोनेशन मागितले जाते. मुलगीला बघायला आलेले माणसं हुंड्याची मागणी करतात. ही सर्व संकटे एकाच वेळेस येतात. हे काय असते? तर परमेश्वराने त्यांच्या इमानदारीची घेतलेली कठीण परीक्षा असते. तो आता काय करेल? पहिला मार्ग, एकतर वाम मार्गाने पैसे घेईल, सर्व प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न करेल, बायकोला वाचवेल, मुलांचं ॲडमिशन करेल, मुलीचं घर बसवेल. पण काय होईल त्याने? तो एक डाव रचलेला असून त्याला लाच घेताना पकडले जाईल.
नवऱ्याचा झालेला अपमान पाहून बायकोचा जीव जाईल. कॉलेजमध्ये बाकी मुलांकडून चिडवले गेल्यामुळे मुलगा कॉलेज सोडून देईल. लाच घेतलेले पैसे दिल्यामुळे मुलीचे सासरवाडे लग्न मोडतील. दुसरा मार्ग, लाच न घेता बायकोची काळजी घेतल्याने ती बरी होते. मुलगा दुसऱ्या फील्डमध्ये जाऊन तिकडे प्रगती करतो. मुलगीचं लग्न दुसऱ्या हुंडा न घेणाऱ्या चांगल्या घरात होईल. असे कितीतरी उदाहरणं आहेत. नवरा बायकोच्या प्रेमाची परीक्षा, एखाद्या खेळाडूच्या मेहनतीची परीक्षा, नेहमी सत्य बोलणाऱ्या माणसाची परीक्षा. देव नेहमी परिस्थिती निर्माण करून परीक्षा घेत असतो. एक सांगू, या परीक्षेत नापास झालेले लोक कोण कोण असतात? ते शरीर विकणारी वेश्या, भुकेसाठी चोरी करणारा चोर, खून करणारा खुनी, तर बॉम्बस्फोट करणारा अतिरेकीही. कथेचा मूळ तुम्हाला समजला असावा अशी मी अपेक्षा करतो. कितीही वाईट परिस्थिती आली तरी तुमची नीतिमुळे विसरू नका, त्यावर टिकून राहा. ती परिस्थिती कदाचित देवाने निर्माण केलेली असेल तुमची परीक्षा घेण्यासाठी. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून कृपया सांगा आणि चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. धन्यवाद.